नमस्कार मंडळी, तर आपण भेंडी बऱ्याच प्रकारे बनवतो, पण नेहमी आपण गोल भेंडी कापून मिरची लसूणची फोडणी देऊन तशा प्रकारे भेंडी बनवतो. तर सारखी सारखी तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी चटपटीत अशी भरली भेंडीची भाजी बनवणार आहोत. सध्या बाजारात भेंडी भरपूर प्रमाणात मिळते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर थोडा वेळ कपड्यावर पसरून ठेवली होती. छान कोरडी झाली आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कपड्यांनी कोरडी करून घेऊ शकतात. आणि त्यानंतर भेंडीचा मागचा आणि पुढचा भाग काढून अशा प्रकारे मध्ये कट करून घ्यायची आहे. सर्व भेंड्या अशाच कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर सकाळी टिफिनसाठी खूप घाई होत असेल पण ही भाजी तर करायची आहे, तर तुम्ही रात्रीच अशा प्रकारे भेंड्या कापून ठेवू शकतात आणि त्याचा जो मसाला आहे भेंडीमध्ये भरण्याचा तोही तयार करून ठेवू शकतात. म्हणजे सकाळी आपण भेंडीमध्ये पटकन मसाला भरून भाजी बनवू शकतो. तर सर्व भेंड्या अशाच कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये 3 ते 4 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे आणि हा खोबऱ्याचा किस अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. खूपही जास्त आपल्याला भाजायचा नाही, थोडा लालसर झाला की लगेच काढून घ्यायचा आहे एका डिशमध्ये. त्यानंतर त्याच कढईत 2 चमचे तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ अगदी लगेच भाजली जाते आणि भाजलेले तीळ लगेच काढून घ्यायची आहे. तर एका साईडला आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतले आहेत मी. आणि त्यानंतर भाजलेलं खोबरं आणि तीळ मस्त असे गार झालेत तेही टाकून घ्यायचे याच्यामध्येच. तीळ आणि खोबऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते या वाटणला. तर सर्व साहित्य टाकून घेतलंय मिक्सरच्या भांड्यात आणि त्यानंतर आता यामध्येच थोडासा आल्याचा तुकडा बारीक कापून टाकून घ्यायचा आहे. 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसूण आणि आल्याच्या ओलसरपणात छान असं हे वाटण ओलं होतं. आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे मी. कोथिंबीरमुळे वाटण खूप छान लागतं अजूनही. तर पाणी न वापरता आपल्याला छान जाडसर असं हे वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जाडसर असं वाटण तयार झालं आहे. खूप जास्त बारीकही नाही केलं मी. तयार करून घेतलेलं वाटण एका ताटात काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात कोथिंबीर, आलं आणि लसूणमुळे वाटण अगदी छान ओलसर झालं आहे. त्यानंतर आता त्यामध्येच पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर टाकून घेतली, असेल तर टाका. 1 चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. 1 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. मसाला तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झालं की आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या स्टेजला यामध्ये 1 पळी तेल टाकू शकतात, पण मी तेलाचा वापर न करता दुसरा पदार्थ वापरणार आहे.
तर इथे सर्व साहित्य मिक्स झालं आहे आणि तो पदार्थ म्हणजे अर्ध्या लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबूच्या रसामुळे हा मसाला जो आहे तो छान चटपटीत तयार होतो. तुमच्याकडे लिंबू असेल तर टाका, नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. छान वाटण तेलामुळे ओलं होतं. तर लिंबूचा रस मी छान असा पिळून घेतला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तुम्ही बघू शकतात लिंबूच्या रसामुळे छान अशी बाइंडिंग तयार झाली वाटणमध्ये. आणि त्यानंतर आता यामध्ये तयार मसाला अशा प्रकारे अगदी व्यवस्थित दाबून भरून घ्यायचा आहे, छान प्रेस करून भरायचा आहे. तुम्ही हवं तर भेंड्या जर मोठ्या असतील 2 ते 3 तुकडे करू शकतात आणि अगदी लहान भेंड्या असतील तर तुकडे नाही केले तरी चालेल. तर सर्व कापलेल्या भेंड्यांमध्ये आता मी तयार मसाला छान असा भरून घेते. व्यवस्थित दाबूनच भरायचा आहे, जेणेकरून आपण भेंडी जेव्हा तेलात परतवतो त्याच्यातला मसाला बाहेर पडायला नको. लहान मुलांना भेंडी खूप आवडते, पण सारखी सारखी तीच भेंडीची भाजी खाऊन त्यांनाही कंटाळा येतो आणि आपल्यालाही कंटाळा येतो. तर अशा प्रकारे अगदी जरा वेगळ्या पद्धतीने जर आपण भरलेली भेंडी बनवली तर खातानाही भाजी छान लागते आणि लहान मुलं तर भेंडीची भाजी अगदी आवडीने खातात. तर सर्व भेंड्यांमध्ये मी आता मसाला भरून घेतला आहे. उरलेला मसाला एका साईडला ठेवला आहे. तर कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. या भाजीला तेल थोडं एक्स्ट्रा लागतं. तेल अगदी व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. चिमूटभर हिंग टाकून घेतला आहे मी. आणि त्यानंतर आता इथे 10 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. यामुळे हा तडका खूप छान लागतो. आणि उरलेला जो मसाला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटात परतून होतो. तर इथे मसाला परतून झाला की त्यानंतर आपण भरून घेतलेल्या ज्या भेंड्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. ताटातलं सर्व वाटण टाकून घ्यायचं आहे. आणि आता अगदी 3 ते 4 मिनिट अगदी अलगद हाताने या भेंड्या आपल्याला या तेलात परतून घ्यायच्या आहेत. भेंडी कवळी असल्यामुळे लगेच शिजते, खूप काही वेळ नाही लागत. तर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे मी भेंडी. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. तर भेंडी मस्त परतून घेतली मी 3 ते 4 मिनिट, अर्धी शिजलेलीच आहे. त्यानंतर आता यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे पाण्याचा हपका मारायचा आहे. जास्त पाणी नाही वापरायचं. यामुळे काय होईल, जो मसाला आहे तो भेंडीला जशाच्या तसा राहील आणि कढईमध्येही तो मसाला जळणार नाही, म्हणून अगदी 2 ते 3 चमचेच पाण्याचा शिपका मारायचा आहे.
पाण्याचा शिपका मारून व्यवस्थित मिक्स करून अगदी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. तर इथे तुम्ही बघू शकतात झाकण काढून घेतलं आहे मी, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी झटपट अशी भरलेली भेंडी तयार झाली आहे. लिंबूच्या रसामुळे या भाजीला अगदी छान चटपटीत अशी टेस्ट येते. तुम्ही बघू शकतात मसाला अगदी दाबून भरलेला असल्यामुळे भेंडीमधून अजिबात बाहेर निघालेला नाही. तर आता एका डिशमध्ये काढून घेते. ही भाजी तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे अगदी चटपटीत अशी भरलेली भेंडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आजचा video तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. video आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत ही लिंक नक्की शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.